एकवीसव्या फेरीअंती पंकजाताई मुंडे आघाडीवर जल्लोष करतानाचा पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा व्हिडिओ व्हायरल. बीड लोकसभेची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून सुरू झालेली आहे. एकवीसव्या फेरीअंती पंकजा मुंडे या तेहतीस हजाराच्या पुढे लीडवर आहेत आणि पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा जल्लोष करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये पंकजाताई मुंडे यांना कट्टर प्रतिस्पर्धी असलेले बजरंग सोनवणे यांना एकवीसव्या फेरीमध्ये पंधरा हजार सहाशे पंच्याण्णव मते मिळाली, तर पंकजाताई मुंडे यांना बत्तीस हजार आठशे छत्तीस मते मिळाली. एकूण मते पंकजाताई मुंडे यांना पाच लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी, तर द शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना चार लाख एकोणनव्वद हजार तीनशे एकसष्ट असे मते मिळाले आहेत. तेहतीस हजार सहाशे तेवीस मतांनी पंकजाताई मुंडे या आघाडीवर आहेत. पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा जल्लोष करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.